जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत तुमचं अजून एका नवीन यूट्यूबच्या व्लॉगमध्ये. आणि आजचा विषय असा आहे की सक्सेसफुली आपण या महिन्यात दोन व्लॉग अपलोड केलेले आहे. आनंदाची गोष्ट आहे. सगळ्यांनी टाका कॉंग्रॅच्युलेशन, कीप कीप गोईंग दादा असं टाका, म्हणजे कसं मला होप्स येतात असे. आणि जबरदस्त व्ह्यूज आले, त्यामुळे मला आहे ना खूप आनंद झाला. मग मी अस्मिताला म्हणलं, अस्मिता ॲक्च्युली आजारी होती थोडीशी, मग आज तिला थोडंसं बरं वाटते, तर मला थोड्याशा गोष्टी घ्यायच्या सिटीमधून जाऊन आपल्या नवीन कॉन्टेंटसाठी, व्हिडिओजसाठी आणि ब्ला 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 साडीज. आणि मग तिने तिने ती येते म्हणली मला, पण ती कशाच्या बेसिसवर येते म्हणली नाही ते का, तेरा एक काम होएगा तो मेरे को शॉपिंग करने का, तो मला तेरे को शॉपिंग भी करेंगे, कुछ टेन्शन नाही. तर त्या हिशोबावर आता मी तिला घेऊन जाणार आहे. पण सध्या मी आत्ता जिमला जातोय आणि जवळजवळ मी एक महिना आला जिमला जातोय, त्यामुळे थोडंसं माझं वेट पण कमी झाले. काय मी सगळं जाऊन जिममध्ये तुम्हाला सांगेल. तो काय चलेंगे जिम में, अपना बैग उधर पड़ेला है, वो अस्मिता ने अभी वीडियो में आ रहा था, इसके लिए उठा के रखेला है. बोले तो जाने का पकापक जिम करने का, झपाझप निकल के आने का घर पे. चांगली नव्हती, बिलकुल चांगली हिंदी नाही, शपथ, म्हणून मी हिंदी बोलत नाही. मराठीचा विषय एकदम बेस्ट, मराठी एकदम बेस्ट, हिंदी कधीतरी कडक. चला जिमला जाऊया. फायनली मित्रांनो जिमला आलेलो आहे आणि तसं मी तुम्हाला सांगितलं एक महिना आलं मी जिम करतोय. आणि मी जिम करून जवळजवळ मला वाटतंय अडीच किलो वजन कमी झाले माझं एक महिन्यात. मी चेक केलं, माझं पोट खूप वाढलं होतं, पण आता नॉर्मल झालं. ते पूर्ण असं असं होतं, असं असं होतं पूर्ण, तुम्हाला दाखवतो. हां, ते असं होतं पूर्ण, तर नॉर्मली थोडंसं असं वगैरे झालं. सो सगळ्यात जास्त thanks जर मला कोणाला म्हणायचं, thanks to Aditya भाऊ सातपुते, कारण की ती जी मोटिवेशन मला भेटली ना, त्याने मला सांगितलं की असं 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 बघ, मी एवढं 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 केले, चालू कर चालू कर, असं कर असं कर. म्हणलं यार नाही भाई, करायला पाहिजे भाई, एवढ्या गडबडीत तो करतोय, आपल्याला पण जमल, काही विषय नाही आहे. तर त्याने मोटिवेशन केलं आणि त्यानंतर झाले आदित्य भाई अडीच किलो वजन कमी झाले तुझ्या भावाचं, काही टेन्शन नाही. मी मोजले, माझ्याकडे एक जुना एक फोटो आहे तो पण आहे, आणि आत्ताच्या वेटचा फोटो मी टाकतो, एकदम ओके विषय. आणि आज थोडंसं काम आहे, गडबड आहे. आता आज लेगचा वर्कआउट केलेला आहे मी पूर्ण, आणि माझ्या व्हिडिओची क्लॅरिटी थोडी कमी होत असेल, कारण की मी जुना मोबाईल यूज करतो. एक मोबाईल शॉपवर आहे, आत्ता शॉपवर पण जायचं आहे, भरपूर कामं सुरू आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो. पण आज इंटरेस्टिंग ब्लॉग आहे, कारण की अस्मिताला मी शॉपिंग करायला घेऊन जाणार आहे. ती माझ्यापासून नाराज आहे थोडीशी, कारण की दोन तीन दिवस ती आजारी होती आणि मी कंटिन्यू कामात व्यस्त होतो, घरी गेलोच नाही लवकर, मग त्यामुळे ती थोडी चिडायची. मग आज मी तिला म्हटलं चल थोडं फिरून आणतो आणि थोडं शॉपिंग वॉपिंग पण करावं तिला. सो पोरींना माहिती आहे तुम्हाला की शॉपिंगचं किती विषय असतो. आता कंटिन्यू करा मस्त. वर्कआउट काय दाखवत नाही, कारण की वर्कआउट काय सगळे दाखवत असतात, त्यामुळे नाही. आणि आतमध्ये जिमच्या आतमध्ये गाणे चालू आहेत, त्यामुळे ते विषय होईल. पण शेवटी बघू, मला जर वाटलं बॉडी दाखवायची तर मी तुम्हाला एक कट दाखवू शकतो, पण वाटलं तर चला कंटिन्यू करा. बाकीचं राहिलं वर्कआउट करून येतो आणि मग घरी पण पळायचं आहे. आता माझं वेट सेवन्टी सिक्सच्या आसपास होतं पूर्ण ह्याच्यासोबत. आता वर्कआउट झाल्यावर बघू किती होतं वेट, चेक करू आपण.
माझं almost weight twenty sorry seventy five approx होतं शंभर टक्के. आता ते जवळजवळ सेवन्टी वन पॉईंट नाईन काहीतरी आलं आहे, म्हणजे दोन किलो तरी ठीक आहे. दोन किलो शंभर टक्के कमी केलेलं आहे मी आणि हे विदाऊट डाईटमध्ये केले. आता मी डाईट सुरू करणार आहे. आणि मी एक महिना का सांगत नव्हतो, कारण की भाई लय मला सारखा त्रास होतो. मी आज पण ब्लॉगमध्ये घेणार नव्हतो, पण म्हटलं ठीक आहे ना, चला घेऊया आता. आता ठीक आहे, चाललंय. ओके, काय होतं, आजारी वगैरे पडतो, थोडीशी नजर टाईपवाला विषय. आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला पण असा प्रॉब्लेम होतो जर तुम्ही वर्कआउट वगैरे करत असाल. मग तोंड खूप आता हे दिसतंय, कारण की जस्ट वर्कआउट केलाय. आता घरी जातो आणि अस्मिताने एक मस्त डायलॉग दिला होता मला आता, लवकर आहे, किती वेळ करतो? म्हणलं पंधरा मिनटं झालं. ती म्हणली पंधरा मिनिटात नाही, तू चार पाच वाजवणार आहेस. आणि आता तीन वाजलेले आहेत जवळजवळ. असं चलो कंटिन्यू करा गाईज आणि कमेंट करून नक्की सांगा की नजर लागते का नाही असं दाखवल्यानंतर ना, तुमच्यावर झाले का असं.
शूट करतोय आता.
काय
अयो कसला काम लावलाय तो.
काय झालं काय
का काय केलं त्यानं?
तर मित्रांनो आज माऊ अचानक आलेली आहे घरी, नवीन विषय. आणि आज माऊ तुझ्यावर काय नाहीये माऊ, विषय काय माहिती का? अरे भाई ढेरका बघितला काय आज तुम्ही?
तेवढा असतो, चालतो
तेवढा नाही मी बघितलंय ते शर्ट असं बरं बाहेर येते ना का ते डेअरी म्हणते, ये- मला घेऊ का, येऊ का, येऊ का, येऊ का? <laughs> माऊ काय विषय आज पुन्हा मे शूट
शूट.
आखाड पार्टीला आली, आखाड पार्टीला आली, आखाड
साठी आखाड पार्टी करायला आले का? हा
हो हो, बिर्याणी खायला.
पार्टीला. हा, बिर्याणी खायला.
काय बोलते खरं?
मीच बोलाली होती तिला.
मी पण बोलावलं होतं तिला.
मग अस्मिता अस्मिता म्हणते, माऊ मग जाऊ आपण बाहेरच आखाड पार्टी करायला.
जाऊ शकतो आपण बाहेरच आखाड पार्टी कराय.
जाऊया बाहेर. बाहेर जाऊया.
काय बाबा, बाहेर जायचं खाली
हा
हा, चल ना.
खाली बाहेर.
ए बाहेर जेवायचं.
आपणच आहे हा.
हा काय कर, सगळं जेवण बनव आणि बाहेर घे वाट्यावर, आपण बाहेर खाऊ.
हळू.
तुला जास्त बाहेर जायचं का? चौकात जाऊ.
चल ना तू.
हा.
दे ना काहीतरी.
हे असे शॉक काय देतील?
शॉप द्यायची सवय ना मला. तुलाच दिलाय मी शॉप, बाकी नाही कोणाला.
का वायर म्हणे.
हा, बाहेर पण आहे.
हा
हो.
मग तेवढं लाईटचं काम करून.
मला.
सो गाईज आता मी आलेलो आहे आणि नेहमीप्रमाणे मी तुम्हाला घड्याळ दाखवू शकतो. जसं की माझ्या बायकोला माझ्या एवढा विश्वास आहे ना की ते मला माझ्यावर पण नाही तेवढा. हे बघा या ठिकाणी किती वाजले रे बाळा? चार वाजले. आणि अस्मिताने मला सांगितलं होतं की चार वाजणार आहेत. बघा म्हणजे भविष्यवाणी करावी तर ती अस्मिताने. काय अस्मिता? आता अस्मिताला मी काय म्हणलं माहिती का? अस्मिताला मी काय म्हणलंय की बॉडी बिडी अशी दिसते बिसते नाही का, तर मला म्हण ना असं आहे नाही का एक मस्क्युलर असं पॉप्युलर विप्युलर. तर मला बोलते, हा मला म्हणते की तू मला कधी बोलतो का?
पॉप्युलर.
मग मी तिला काय बोललो माहिती का? तुम हुस्न परी तुम जाने जहा तुम सबसे हसी तुम सबसे काय सौंदर्य साबण नाही,
शिट.
तू काय बोलतच राहतो
स्की कट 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 कट.
सौंदर्य साबण निरमा.
तू.
सौंदर्य साबण अस्मिता. अरे सुंदरतेची व्याख्या जी होती ना ते तुला बघूनच रचली गेलेली आहे, माहिती आहे का अस्मिता? शपथ.
ब्लॉग साठी बोलतोय ना?
ब्लॉगसाठी काय बोलायचं, ब्लॉगसाठी काय बोलायचं? अरे भाई हे बघ, हे असं आहे ना म्हणून मी बोलत नाही. मी कधी पण बोललो ना, अरे काय बोलायचं, अरे
ब्लॉग समोरच त्याचं तोंड उघडतं फक्त.
मला
पण विचार कर ना, ब्लॉगसाठी तरी तोंड उघडते.
अरे वा, सॉरी, उपकार झाले तुमचे, धन्यवाद आमच्यावर खूप सारे.
अरे आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद
मला कॉम्प्लिमेंट दिल्याबद्दल
फिरलं
आशीर्वाद.
बोल ना.
हा.
आणि ही ही पोरगी काय करणार होती माहिती आहे? काय म्हणली मग तू आत्ता मला मेकअप नाही करणार.
काहीच नाही.
ती बोलली अरे भाई मला भाई मला रिएक्शन झालंय आणि मी नाही करत आहे आणि हे करते.
मग हे कोणत्या पण मुलीला विचार जर ब्लश, ब्लश म्हणजे फक्त ब्लश म्हणजे मेकअप नसतो.
ऐक ना, ए ब्लश त्याच्या आधी फाउंडेशन फासलीस.
विचार अस्मिताला.
अरे मी बघितलंय माझ्या डोळ्यांनी.
फाउंडेशन नाही येते.
फाउंडेशन.
मग काय लावलंय त्याच्या आधीचं काय होतं?
कन्सिलर म्हणतात त्याला, बावळट.
बरं कन्सिलर लावलं ना तिने, मग पण झाला ना, किती झालं तरी झालं ना.
हा मग काय ते मेकअप नाही झाला. नाही नाही झाला.
आणि आज माऊनी आणि थांब, आज माऊनी आणि मी कॉम्बिनेशन केले चुकून. हे बघा
आता काय परत दाखव.
माऊनी आणि मी आहे ना आत्ता आत्ता व्हिडिओ काढताना आमचं स्टोरेज फुल झालं होतं, माझा मोबाईल माझ्याकडे नाही ना. माऊनी आणि मी कॉम्बिनेशन केलं आज, दाखवतो उठून दाखव की.
दाखव.
Brother and sisters homies
Jeans jeans jeans
तिला आता मारते बघा. हा तर मला एक एक गोष्ट विचारायची आहे तुम्हाला पण आणि माऊला पण विचारायची आहे.
माऊ
हे अस्मिता आहे ना, अस्मिता अस्मितांनी सांगितलं की हे वाले हेअर्स चांगले असतात, म्हणजे मोठे मोठे कर केस, सो चांगले असतील तुला.
just now कसं
तर मला एक क्वेश्चन विचारायचा आहे सगळ्यांना आणि माऊला पण. आता अस्मिता म्हणते की हे जे केस मी वाढवलेत किंवा तिने मला सांगितलं की वाढव बाबा चांगले दिसते ते, तर ते चांगले दिसत आहेत ॲक्च्युली, पण मला ते कॅरी करायला आणि काय म्हणतात त्याला,
हँडल नाही होत असं.
हां हँडल नाही होते, म्हणजे त्याला नीट ठेवता येत नाही, ते मेसी होते सारखे असे काय पण हलतात वगैरे. आणि माझे केस थिकनेस ते थिकनेस एकदम पातळ आहे अशी, त्यामुळे असं थोडंसं हे पण दिसतं. मी बारीक ठेवतो तेव्हा जरा चांगले वाटत होते आणि मग ते मला खूप त्रास देतात.
ओके,
तुला काय वाटतं मी कापायला पाहिजे का ठेवायला पाहिजे?
ठेवायला पाहिजे, पण छान दिसतात ते जर
पण मी बारीक केलं तर नाही छान दिसणार का?
ऑब्विसली दिसणार, पण तिची इच्छा आहे ना तर राहू दे.
पण तिची इच्छा मी दोन महिने पूर्ण केली, पूर्ण ठेवले केस. इच्छेचा विषय नाही, ते मी शूट वगैरे करतोय ना, मग मला प्रॉब्लेम होतो त्याचे. मग काय होतं दर दहा मिनिटाला ते करा, दर दहा मिनिटाला करा करा, हा मग तेच होतंय.
नाही, तुझा स्काल्प पण खूप दिसतो.
स्काल्प म्हणजे डायरेक्ट भाई मराठी भाषेत टाकला गँग. तर काय वाटतंय असं मग तुला मी काय करायला पाहिजे, ठेवू का कट कर?
तुला जे वाटतंय ते कर, मी काय सांगू आता?
आता एकदम स्ट्रेट फॉरवर्ड विषय होता. तेरे को जो करने कर वो तेल लगाते गए तेरा, तेरे को मैंने बोला तेरे को नहीं सुनने का उधर जा, पेट पड्या पेट पड्या ऐसा उसने बोले. आणि त्याच्या आधी आम्हाला भांडण होय म्हणून तिने डायरेक्ट असं बोले, मेरे को मालूम आहे. पण मला हा मी आज नाही कापणार आहे, मी हा उद्या सकाळी अकरा वाजता अपलोड करणार आहे. मला कमेंटमध्ये जेवढं जास्त येईल की ठेव कापून टाक, ठेव कापून टाक, कारण इंस्टा वगैरे बघता तुम्ही तर त्याच्यावर शेवटी बघतायत.
नाही नाही, आता ते तीन चार पार्ट झाले पाहिजे बाई.
नाही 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 पार्ट नाही. त्याचा विषय काय आहे की मला बघतंय कोण सारखं तिथं, तर त्यांना कळलं ना ते विचित्र वाटतंय का नाही का काय, ते कंटिन्युअसली बघतात.
पण छान वाटते सिरियसली.
त्यामुळे तुम्ही काय करा, कमेंट करा की बारीक ठेवायचे का मोठे वाढवायचे.
पण बाई चार पाच पार्ट झाले पाहिजे तर मजा येईल.
सो चला आता बघू, आणि तुमच्या ज्या कमेंट्स येतील सगळ्या त्या वाचणार आणि त्याच्यावर बघू आपण की कसं पाचक पुचूक करून टाकायचंय. इसको लागतंय रे, इसका सब सुनते, जरा कोण नाही सुनेगा जा.
अरे नको ना ऐकू. मी कोण म्हणतय, कोण म्हणतय तुला?
नको.
नको ऐकू, सोड ना.
आम्ही फायनली निघलेलो आहे आणि आत्ता जस्ट गाडीमध्ये मध्ये थांबलो होतो माऊ आणि माझे फोटो काढायला. सो फोटो वगैरे काढले आम्ही आणि आता आम्ही सिटीमध्ये, भरपूर ट्रॅफिक आहे सिटीमध्ये आणि ॲक्च्युली सिटीमध्ये ह्या टायमाला सॅटर्डेला गाडी नाही आणायला पाहिजे, पण आता आमच्याकडे ऑप्शन नव्हता. पाऊस बिऊस पडला, लपड्याचे काम झाले असते सगळे, त्यामुळं आपण लपड्याची रम्मी झाली असती. अरे लय लोकांनी कमेंट केले मला लपड्याची रम्मी. तू चेक केले कमेंट्स?
हो.
मग काय म्हणणं आहे तुझं आता?
काय?
नाही चांगला डायलॉग
हो, चांगलं आहे.
माऊ, हे डायलॉग चांगला नाही लपड्याची रम्मी. किती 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 पोरांनी म्हणजे पुण्यातले किती सगळेजण वापरतात का नाही पुण्यात? पिक्चर मध्ये पण वापरलं का नाही? आताच्या मूवी मध्ये पण वापरलं माहितीये का आपल्या आंबट शौकीन मध्ये. हे चांगला डायलॉग आहे राव, काय अप्रिशिएट करायला पाहिजे.
हे मला पण बघायचं आहे आंबट शौकीन.
काय ठीक आहे, मी तुला दाखवेन. आणि आता मला माईक घ्यायचा आहे ऍक्च्युली. माझा जो जुना माईक आहे तो खराब झालाय, आता मला नवीन एक माईक हवा आहे, पण तो चांगला हवा आहे, कारण की खूप जागी मी जाऊ जातो ना तेव्हा ते आवाज वगैरे नॉईज वगैरे खूप येत असतो मागणं, गाड्या बिड्या हे ते, आणि मला आउटडोअरला व्हिडिओ बनवता येत नाहीये आणि घरात पण बनवलं तरी खूप प्रॉब्लेम होतो.
अस्मिता, तुला कधी फ्युचर मध्ये वॉच घ्यायची असेल ना तर मला विचार कलेक्शन काढले कोचचा काढलाय हा.
मग त्याच्यासाठी मला आता माईक घ्यायचं, तर मी माईक घ्यायला चाललोय. आता माईक वगैरे घेतो मस्तपैकी आणि बघूया आता पुढं कसं करतात काय करतात.
टॉपच लय महाग असेल पण आपण घेऊ शकतो पंधरा सोळा.
आणि ह्या दोन ह्या दोन ह्या दोन डोकंदुखींना मी घेऊन चाललोय.
Shut up.
माऊ खरं डोकंदुखी करणं.
खरं सांग अस्मिता, डोकं दुखी आपल्या तिघांमध्ये कोण आहे?
आता आम्ही जरा बाहेर चाललोय, पण त्याच्या आधी मस्तपैकी आपल्या ए थांब जरा, आपल्या चौकाची ताकद रशीद भाई पठाण यांचा वाढदिवस आहे, भाऊ वाढदिवस आहे, हार्दिक शुभेच्छा. हे आपल्या चौकाचं भविष्य, ह्यो ह्याचा पोरगा आणि ह्यो ह्याचा पोरगा. आता मस्त केक बिक कापतो आणि मस्त मग घरच्यांना घेऊन.
आज आमची मोठी गाडी जरा कामाला लावली गॅरेजला. कशी गँग बसली बघा सगळे.
दाटी वाटी
आखाड आखाड पार्टीचं नियोजन आहे यांचं सगळ्यांचं.
दाटी वाटीत कशी तरी जेवाय जायचं म्हणून रेटून रेटून बसले बघ.
कुठं कुठं आखाड?
आखाड पार्टीला पाटील खानावर.
हा, पाटील खानावळी आपल्या घरची, जाधवांची पाटील खानावळी, आपल्या घरचं हॉटेल. तिकडे आम्ही आता चाललोय. मस्त आहे मम्मी.
काय म्हणतोस?
काय नाही म्हणत आता मी. चला तिकडे गेल्यावर बोलू, गाडीतले गरम होते.
सांगत नाही काय विषय?
सगळी family in the house, gang in the house आहे सगळी. आणि जबरदस्त तुफान गर्दी आहे, त्यामुळं कशी आहे पाटील खानावळ.
कारण तुला माहिती नाही आता कुठला रस्ता केला.
अरे थांबा जरा दिसतंय. आ जबरदस्त तुफान गर्दी आहे. माऊ माऊ तू स्पेशल आकाड खाण्यासाठी आली ना आज पुण्याला? स्पेशल आकाड खायला आलेला पुण्याला.
मम्मी साखर करते.
आणि आणि ह्या सगळ्यांचं मत आहे दादाला इथं नाही पाहिजे, दादा तू घरी जा म्हणतात सगळे. पार्सल घेऊन घरी जा, नाही तर तू घरी जा, आम्ही मागणं पार्सल घेऊन. हा नाही नाही आयुष धर ना.
नाही, ठेवून दे ना, कॅन्डिड घेऊ दे ना. असं ठेवून दे ना, आपलं आपलं बोलू ना आपण.
हा, ए ऐक ना, ते कॅप्चर होते बघ आयुष्या, कॅप्चर होते बघ ना फक्त.
फक्त फक्त कॅप्चर होतंय का?
हा थांब ना, होत
तुझे सगळे काम असे पण मी करत असतो, लक्षात घे.
मग तू ठेका घेतलाय ना माझे सगळे काम करायचा.
मी काय टाका घेतलाय?
तू ते मंगळसूत्र घातलं नव्हतं का माझ्या गळ्यात?
ये मेरी family है और इधर आकड़ पार्टी चल रही है आणि हमारे इधर एक बाकासूर भी है. दादा ह्याला ह्याला मी काय म्हणलं, दादा दोन मिनिटं थांब, आपण हे व्हिडिओ काढू मस्त असा. एवढं म्हणत तर वर थाळी संपली सगळ्यांची थाळी ओके हो का?
थाळी संपली.
सगळ्यांचं ओके. अरे भाऊ काय काय चाललंय नक्की बघ. अरे कपडे उस आणलंय त्यांनी. अरे बाबा
टेन्शन घेऊ नका रे, खाऊ द्या मला.
खाऊ द्या रे बिचारायला, खाऊ द्या.
माऊ कसं आहे?
घरी नाही भेटत का?
हा माऊ कसं आहे? ओके ना? नाही मी कट करणार आहे दादा.
नको करू, कट नको करू.
हम्म. दादाने एक नवीन डिश आणली. कुठली दादा?
चिकन वराडा.
त्यात काय असतं?
त्यात असं असतं, चिकन खाला खाता ओरडायचं शेजारच्याला, नीट खा म्हणून. तू नीट खायना ना.
माऊ तुला खायचं का चिकन वराडा? हा चिकन बारडा पण असतो, काय सांग बरं चिकन बारडा म्हणजे?
हा ते कट केलं तर सांगतो चिकन बराडा.
कधी नीट खा.
पंक्तीचं महत्व सोडून आयुष आज केक कापायला चाललंय. काय आहे तुझं आज?
टेन के कम्प्लीट झालं म्हणून.
आणि तुम्ही काय हसताय? तुम्ही काय हसताय?
आनंद आनंद.
कापला
हे बघ मला असं करते बघ असं.
हे लोक का हसतात?
कोण नाही हसत आहे?
पागल आहेत ते.
कोणच नाही हसत.
ए, हसत ते बघ.
कोण पण नाही हसलं.
हवा आयुष बघ मला असं करतोय.
हम्म.
बर.
झालंय काय मी तुम्हाला सांगतो
मग
हा झालं.
की
याला सांगायचं होतं, मग तुम्हाला काय विचारलंय?
हा तुम्ही सांगितलं नाही ना म्हणून मी सांगतो इथं
कशाला विचारलं आम्हाला बाई, आम्ही सांगितलं.
मटन पाहिजे का?
आता.
ए, त्याचे झालेच असं पण
मग नको ना सांगू, त्यांनी नाही सांगितलं मग
मटन.
हा
तू पण का सांगतोयस?
त्याच्या झालेच आहे त्या प्रॉब्लेम कोणीतरी केला असणार.
मावशी धर.
झालेत.
मावशी इसको धर.
माझे पण कमी होतात, काय विषय नाही.
सॉरी हा.
ऐक ना, तुझे कमी नाही होत, तुझे कमीच होते, ते वाढत नाहीत.
धर. ए
म्हणून ती तुला सपोर्ट करते. याचा सीन काय झाला माहितीये का, ह्याचे धाके झाले सकाळी आणि आता ते मागं पुढे फॉलोअर्स झालतात, फॉलोअर्स कमी पण झाले परत, आता परत धाके झाले ते.
मावशी
झाले झालं झालं, आता परत झालं.
हा, आता परत धाके आले, आता परत तो केक कापायला चाललाय.
झालेत झाले.
धाकेच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ तुला.
ए बाबा, याचा व्हिडिओ काढ एक.
कसा आहे कसा आहे नातकुळा,
चला, बाय बाय.
सुट्टी नॉट.
एक नंबर.
ये घरी.
दाजी, बॅग दे रे मला.
फायनली मी घरी आलेलो आहे आणि मित्रांनो आता ब्लॉग संपलेला आहे. कीप सपोर्टिंग, बाय बाय. आणि तुम्ही तुमचा आखड अ, कसा जोरात साजरा केला ते पण मला कमेंटमध्ये जर सांगितलं तर मला पण खूप आनंद होईल, कारण की मी सध्या सगळ्या कमेंट्स वाचतोय. आणि आता झालेला खूप उशीर, तुम्हाला भाई को सोने गए बोले तो विषय एंड करने के इधर लाइक मारने का सब्सक्राइब और भेजने का वीडियो भाई को दे रे शेअर बोलते. लवकर लवकर जा, सगळं करा. लव you, keep supporting, मिलते अगले ब्लॉग में. चुम्मेश्वरी.